विरारमध्ये पाण्याचे टँकर मागे घेत असताना टँकरखाली सापडून 5 वर्षाचा मुलगा व त्याच्या आजीचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली आहे. विरारच्या पश्चिमेकडील ग्लोबल सिटी परिसरात यशवंत एव्हेन्यू या इमारतीत ही घटना दुपारी घडली आहे. मुलगा व त्याची आजी शाळेतून घरी येत होते. यावेळी पाण्याने भरलेला टँकर मागे घेत असताना टँकरची धडक लागली. या धडकेत टँकरच्या चाकाखाली येऊन 5 वर्षीय विवान यादव या मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची आजी अमरावती यादव वय 57 ही या घटनेत गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचाराला साथ न दिल्याने तिचाही मृत्यू झाला आहे. या घटनेतील टँकर चालक फरार झाला आहे. विरारच्या ग्लोबल सिटी परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असून या परिसरात मोठ्या प्रमाणात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. मात्र टँकरचे पाणी कधी रस्त्यावर पडले जाते, कधी नादुरुस्त टँकर चालविले जातात. अशी रस्त्यावर भरधाव वेगाने जाणारी टँकर दिवसेंदिवस धोकादायक होऊ लागले आहेत. अशा टँकरवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.